Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
सर्वप्रथम मी नगराध्यक्ष बोलतोय. जनसंग्रामच्या या उपक्रमामध्ये भाजपचे उमेदवार निलेशजी किटे, आपलं खूप खूप हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
आणि गेल्या दिवसांपासून निवडणुकीचे वारे मोठ्या प्रमाणात शहरात वाहत आहेत आणि शेवटच्या दिवसापर्यंत, नामांकन भरतपर्यंत भाजपच्या उमेदवारांना घेऊन खूप मोठा जो आहे समाज गैरसमज जे होते, खूप खूप साऱ्या भ्रांत्या निर्माण झाल्या होत्या. अचानकपणे जे आहे शेवटच्या दिवशी तुमचं नामांकन जे आहे फॉर्म भरला गेला. भाजपच्या द्वारे निलेश किटेच का, यामागचं मुख्य कारण काय?
मी मागील 20 ते 22 वर्षापासून समाजकारणात, राजकारणात आणि पक्षामध्ये काम करतो आहे. मी भारतीय जनता पक्षामध्ये 2014मध्ये <clears throat> आदरणीय दत्ताजी मेघे साहेब आणि माननीय डॉक्टर पंकजी भोयर साहेब यांच्या नेतृत्वात प्रवेश घेतला आणि पक्षाने दिलेल्या जबाबदाऱ्या मी वेळोवेळी पूर्ण केल्या. पक्षाने दिलेली कुठलीही जबाबदारी असो किंवा माझ्याकडे जे नियोजन दिलेलं होतं, विकास कामांचं नियोजन असेल, माननीय आमदार निवडून आल्यानंतर पक्षाची जबाबदारी असेल, विकास कामांचं नियोजन असेल, अतिशय उत्तमरित्या मी पार पाडलेला आहे. राहिला प्रश्न की मलाच का उमेदवारी देण्यात आली, तर भारतीय जनता पक्षामध्ये सामूहिक निर्णय घेतला जातो. मी भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय पंकजभाऊ भोयर यांच्या जवळचा आहे, यात काही दुमतच नाही, परंतु भारतीय जनता पक्षामध्ये सामूहिकरित्या निर्णय घेऊन योग्य उमेदवाराची निवड केली जाते आणि मला उमेदवारी दिली, वरिष्ठ नेत्यांनी सामूहिक निर्णय घेऊनच उमेदवारी दिलेली आहे. तसेच मी भारतीय जनता पक्ष संघटनेमध्ये वर्धा जिल्हा युवा मोर्चाचा प्रवेश केल्यानंतर वर्धा जिल्हा युवा मोर्चाचा महामंत्री, त्याच्यानंतर वर्धा शहर भारतीय जनता पार्टीमध्ये महामंत्री आणि वर्धा विधानसभा प्रमुख म्हणून देखील काम केलं आहे. आणि 2016च्या सार्वत्रिक निवडणूक नगरपरिषद निवडणुकीमध्ये मी मोठ्या मताधिक्याने वर्धा नगरपरिषद निवडणुकीमध्ये विजयी झालो आणि विजयी झाल्यानंतर पक्षाने आणि माझ्या सहकाऱ्यांनी मला बांधकाम सभापती म्हणून काम करण्याची संधी दिली. त्याच्यानंतर स्थायी समिती म्हणून, स्थायी समिती सदस्य म्हणून देखील मी काम केले आणि संपूर्ण निधीचा जो नियोजन करायचं होतं, जे भारतीय जनता पार्टी सुधीरजी मुनगंटीवार त्यावेळेसचे आमचे पालकमंत्री होते, त्यांनी जो निधी दिला आणि त्या निधीचं नियोजन व्यवस्थितरित्या संपूर्ण प्रभागामध्ये आणि सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन काम करण्यासाठी मी प्रयत्न केले, चांगलं काम करण्यासाठी त्यावेळेस प्रयत्न केले.
आपला अनुभव आणि जो कार्यकाळ आहे पक्षासोबतचा, हे सगळं बघता पक्षाने आपल्याला नगराध्यक्षचं जो आहे एक उमेदवारी जी आहे दिलेली आहे. काय वाटतं, ही उमेदवारी तुम्हाला मिळाल्यानंतर आणि नगराध्यक्ष जर तुम्ही झालेत, वर्धेसाठी जो आहे काय तुम्ही विशेष करणार आहात?
वर्धेसाठी विशेष म्हणजे वर्धा नगर परिषदेची उत्पन्नाची मर्यादा आहे. वर्धा नगर परिषद उत्पन्न मर्यादा विकास कामं करण्यासाठी नगर परिषदेच्या उत्पन्नावर अवलंबून राहता येत नाही. नगर परिषदमधील वर्धा शहरातील संपूर्ण प्रभागामध्ये जर मोठ्या प्रमाणात विकास कामं करायची तर आपल्याला केंद्र सरकार आणि विशेष करून राज्य सरकारवर अवलंबून राहावं लागतं. त्यामुळे आपल्या वर्धा जिल्ह्याला पालकमंत्री लाभलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच आपण मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणू शकतो आणि वर्धा शहराचा मोठ्या प्रमाणात विकास करू शकतो.
या विकासाच्या माध्यमातून नेमकं सर्वप्रथम आपलं काम कुठलं काम करणार आहात जे नागरिकांच्या हितार्थ असेल?
हे सर्वप्रथम काम म्हणजे आपण आता गेल्या 2014पासून ते आज 2025पर्यंत विकास कामे ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की साफसफाई, घंटागाड्यांचं व्यवस्थित नियोजन आणि येणाऱ्या काळात पाणीपुरवठा योजना, सुरळीत पाणीपुरवठा योजना चांगल्या रीतीने राबवायसाठी म्हणजे 24/7, 24 तास पाणी आपल्याला कसं उपलब्ध करून देता येईल नागरिकांना. त्याचप्रमाणे पार्किंगची व्यवस्था आहे, CCTV कॅमेरे जर शहरात सर्व प्रभागामध्ये किंवा मुख्य रस्त्यांवर लागले, बहुतांश लागलेले आहे, पण आणखी मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढवता येईल का, हा एक दृष्टिकोन आहे. त्याच्यानंतर आपण कचऱ्याचं नियोजन आपलं होऊनच राहिलेलं आहे, परंतु एखाद्या मोठ्या कंपनीच्या माध्यमातून ती जबाबदारी एखादा, मी आत्ताच मला कळलं की अदानी समूह हा कचरा व्यवस्थापनासाठी पुढाकार घेऊन आपल्याला सहकार्य करणार आहे, तर त्यांची देखील आपल्याला मदत होईल आणि शहराच्या विकासाला चालना मिळेल.
तुम्ही म्हणताय की घंटागाड्याची, कचरा संकलनाची सगळी जे आहे परत समस्या निर्माण झाली की स्वच्छता शहरात नाही, पण गेल्या 10 वर्षापासून भाजपचं सरकार जे आहे संपूर्ण वर्ध्यात आहे आणि नगरपालिकेत सुद्धा भाजपचं सरकार होतं, मग ह्या समस्या संपल्या का नाही?
नाही, असं आहे की 2014पासून मोदी सरकारच्या स्थापनेपासून मोदीजी सत्तेत आल्यानंतर त्यांनी जे सफाई अभियान हाती घेतलं आहे संपूर्ण देशभरामध्ये, सर्वप्रथम आपल्या इथे बघा वर्धा शहरामध्ये मी निवडून यायच्या आधी किंवा आमचे नगराध्यक्ष, आमचे बहुसंख्य नगरसेवक निवडून यायच्या आधी चौका चौकात ढोले राहायचे कचऱ्याचे, परंतु भाजप शासनाच्या काळात पहिल्यांदाच घंटागाड्या सुरू झाल्या आणि त्या प्रभागामध्ये म्हणजे प्रत्येक वार्डामध्ये जायला लागल्या, आम्हाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाल्या. परंतु मधल्या काळात 2021 नंतर आमचा कार्यकाळ संपल्यानंतर प्रशासक लागलं आणि प्रशासकावर कुठलाही दबाव राहत नसल्यामुळे आणि कुठे तिथे प्रशासक अधिकाऱ्यांची मनमानी असेल किंवा त्यांनी आपल्या पद्धतीने कामं केलेली आहे, त्याच्यामुळे थोडेफार नियोजनात कमी पडलो आम्ही किंवा प्रशासन कमी पडलं आहे दबाव नसल्यामुळे. परंतु आमचं आता सत्ता आमची आली, नगरपरिषद बहुसंख्य नगरसेवक निवडून आल्यास आम्ही हा सगळा सुरळीत करण्याचा प्रयत्न करू. परंतु स्वच्छता कर जो आम्ही लावतो आहे त्या स्वच्छता कराच्या बदल्यात स्वच्छता सुविधा ह्या आम्ही आपण नागरिकांना देऊ.
अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
शहराच्या निवडणुकीदरम्यान जे आहे आपण शहरातल्या विविध भागांमध्ये आता प्रचार रॅल्या सुरू आहेत आणि ह्या सर्व प्रचार रॅल्या सुरू असताना असा कुठल्या भागात किंवा संपूर्ण शहरात अशी कुठली समस्या वाटली जी तुम्हाला बिकट वाटते आणि प्राधान्याने त्याला जे आहे सोडवावी वाटते असं तुम्हाला वाटतं?
ही महत्त्वाची कचऱ्याचीच आहे आणि दुसरी आहे पाण्याची. तर पाणी जर का आपण 24 तास उपलब्ध करून दिलं, 24/7 ती योजना आता आपली अंतिम टप्प्यात आहे. घरोघरी मीटर लागणार आहे आणि जेवढे नागरिक पाणी वापरतील तेवढ्याच पाण्याचं बिल त्यांना मिळेल अशी आपण भविष्यात योजना करणार आहोत किंवा शासन स्तरावर झालेली देखील आहे. ती प्रत्यक्षात अंमलात आता येत्या काळात होईल.
सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे आहे विरोधकांनी सुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणावर विरोध करायला सुरुवात केलेली आहे आणि सगळ्यांचं मत आहे की विकास नाही झाला. तर खरंच विकास नाही झाला आहे का आपल्या वर्धेत?
अत्यंत चुकीचं आहे. 2014 आधी वर्धा शहर आपण पाहिलं असेल आणि 2014 ते आज 2025 पर्यंतचं वर्धा शहर बघा. वर्धा शहरातील रस्ते आज आपल्याला तो सर्वात महत्त्वाचा पहिला वर्धेतला रस्ता धुनीवाले चौक ते पावडे चौकापर्यंतचा सर्वात हा 25 कोटीचा रस्ता आपला सर्वात मोठा रस्ता वर्धा शहरात झालेला आहे. त्याच्यानंतर आपण शिवाजी महाराज चौक असे, शिवाजी महाराज चौक ते जुनापाणी चौकापर्यंतचा रस्ता असेल, त्याच्यानंतर आपला धुनीवाले मठ त्या आरती चौक असेल, आरती चौक ते सिव्हिल लाईन परिसर, सिव्हिल लाईन महात्मा गांधी पुतळा, मान्य बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल ते बजाज चौकापर्यंत आणि शास्त्री चौकापासून ते आणखी समोर आपण हिंदनगरपर्यंत असे प्रमुख रस्ते मोठ्या प्रमाणात आपण केलेले आहे, म्हणजे आपल्या भाजप शासन काळात झालेले आहे. त्याच्यानंतर वर्धा शहराअंतर्गत ज्या ओपन स्पेसेस आहे, आमचे अध्यक्ष होते अतुलजी तराळे, त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या संपूर्ण नगरसेवकांनी, बहुमतात आलेल्या आमच्या सर्व नगरसेवकांनी मोठ्या प्रमाणात उद्यानांमध्ये जो संरक्षक भिंत असेल, ग्रीन जिम असेल, वॉकिंग ट्रॅक असेल, हे मोठ्या प्रमाणात कामं झालेलीच आहे. त्याच्यानंतर वर्धा शहराचं मुख्य स्विमिंग पूलचं नूतनीकरण असेल, स्टेडियमच्या सोयीसुविधा असेल, आता नव्याने आम्ही ITI टेकडी परिसराचं देखील सौंदर्यीकरण केलं, तिथे देखील एक चांगलं स्टेडियम निर्माण झालेलं आहे. मुक्तांगण परिसर आहे. विरोधकांना विकास दिसत नसेल तर खूप मोठी शोकांतिका आहे.
संपूर्ण शहरात जे आहे मोठ्या प्रमाणावर प्रचार रॅल्या आपल्या भाजपच्या माध्यमातून सुरू आहे. काय वाटतंय सर्व प्रचार रॅली दरम्यान जे आहे शहरातील सर्वात मोठी समस्या तुमच्या कुठली लक्षात आली आणि त्याचं निराकरण तुम्ही कसं करणार?
ही सर्वात महत्त्वाची समस्या कचऱ्याचंच नियोजन आहे. बाकी नागरिक समाधानी दिसले, म्हणजे विकास कामांवर समाधानी दिसले आहे. त्यांच्या प्रभागात झालेल्या वेगवेगळ्या नाल्या असतील, रस्ते असतील, पेविंग ब्लॉक आहे, सौंदर्यीकरण यावर सगळ्या समाधानी नागरिक मला दिसलेला आहे बहुतांश ठिकाणी. फक्त थोडीफार कचऱ्याची समस्या मी ते वारंवार तेच सांगतो की त्याचं येणाऱ्या काळात प्रशासक असल्यामुळे नियोजन झालं नाही, परंतु आमची सत्ता आल्याबरोबर आम्ही ते व्यवस्थित नियोजन त्याचं करू. तसेच पाणी पुरवठा योजनेचा काही त्रास आमच्या आई बहिणींना, महिलांना, नोकरी करणाऱ्या महिलांना पहाटे उठून पाणी भरावं लागतं. कोणाला दुपारी 4 वाजता जावं लागतं, कोणी 5 वाजता किंवा रात्री 7:30-8 वाजता देखील नळ येतात. तर तो त्रास महिलांना होऊ नये म्हणून आम्ही 24 तास पाणी पुरवठा कसा करता येईल यावर देखील भविष्यात नियोजन करू आणि सुविधा उपलब्ध करून देऊ.
नक्कीच ह्या सर्व सुविधांची गरज आहे. यावर जर भाजप किंवा आपला सत्ता ज्यावेळेस बसेल त्याच्यावर नियोजन करेल ही अपेक्षाच करतो. पण काय वाटतं, सध्या परिस्थिती बघताना भाजप ही निवडणूक जिंकेल का?
नक्कीच जिंकेल, कारण भारतीय जनता पक्षाने संपूर्ण प्रभागामध्ये नगराध्यक्षासह 40ही सक्षम उमेदवार, जे जनतेची कामं करू शकणारे उमेदवार दिलेले आहे आणि ते आपापल्या प्रभागात जनाधार असलेले नगरसेवक पदाचे उमेदवार आहे. त्याच्यामुळे संपूर्ण ताकदीने संपूर्ण नगरसेवक निवडून येतील, जास्तीत जास्त नगरसेवक आमचे निवडून येतील आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला देखील निवडून आणतील आणि भाजपची सत्ता बसेल असा मला विश्वास आहे. निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या शासनकाळात जी इमारत नगर परिषदेची उभी झाली, देखणी इमारत उभी झाली, त्या इमारतीवर तिला आपण रायगड हे नाव दिलेलं आहे आणि या रायगडावर भगवा आपण फडकवू आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता येईल असा मला विश्वास आहे.
नक्कीच आपण जो विश्वास दर्शवला आहे आणि त्या विश्वासावर नक्कीच नागरिक तुम्हाला सहकार्य करेल ही अपेक्षा करतो आणि येणाऱ्या दिवसांमध्ये भाजपचा ध्वज हा नक्कीच रायगडावर फडकेल ही अपेक्षा करून आपल्याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.